नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, vidarbh ias academy च्या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. बघा, लास्ट लेक्चरमध्ये म्हणजे लास्ट जे यूट्यूबवर एक लेक्चर अपलोड केलं होतं मी, त्यामध्ये आपण Sociology हा जो optional Subject आहे तर त्याबद्दल आपण बेसिक इन्फॉर्मेशन बघितली होती. म्हणजे त्यामध्ये आपण सिलेबस डिकोडिंग बघितलं होतं आणि एक जनरल वे आपण बघितला होता की कशा पद्धतीने हा Optional आहे. तर आता त्यालाच आपण कंटिन्यू करणार आहे. तर यामध्ये आपला मेन फोकस जो असणार आहे तो असणार आहे Answer Writing. ठीक आहे, म्हणजे ही सिरीजच आपण सुरू केलेली आहे. मग त्यामध्ये आजचं या लेक्चरमध्ये आपण स्पेसिफिकली बघणार आहेत ते म्हणजे Answer Writing. आता बघा, आपल्याला मेन्सला उत्तर लिहायचे आहे. मग उत्तर लिहायचे असताना बघा आपल्याला सेम फॉर्मॅट नाही आहे. म्हणजेच काय, तर Answer Writing मध्ये सर्वात महत्त्वाचं ठरते ते म्हणजे फॉर्मॅट है ना, किंवा आणखी एक महत्त्वाचं बोलायचं झालं तर ते असते प्रेझेंटेशन. म्हणजे फार काही गोष्टी असतात. त्यानंतर असते तुमचं कंटेंट आहे ना. मग आता ह्या सर्व गोष्टी काय आहेत किंवा ह्या कशा पद्धतीने आपल्याला मांडायच्या आहेत, काय डिफरन्स असणार आहे, तर हे आपल्याला समजून घेणं फार महत्त्वाचं आहे. कारण आपण याला म्हणतोच सब्जेक्टिव्ह पॅटर्न. सब्जेक्टिव्ह पॅटर्न म्हणजे काय की तिथे सब्जेक्टिव्हिटी येते. सेम मुद्दा जो असतो तो तुम्हाला वेगवेगळ्या पद्धतीने मांडता यायला पाहिजे किंवा सेम मुद्द्याला तुम्हाला टीकात्मक दृष्टिकोनातून बघता यायला पाहिजे किंवा एक सकारात्मक दृष्टिकोनातून तुम्हाला बघता यायला पाहिजे. याला म्हणतो आपण सब्जेक्टिव्ह पॅटर्न. मग आता हे जर आपल्याला अप्लाय करायचं आहे, म्हणजेच आपल्याला ॲन्सर लिहायचे आहे, तर बघा एक जनरल फॉर्मॅट जरी ॲन्सरचा सेम असणार पण तरी प्रत्येकच उत्तर सारख्या पद्धतीने लिहायचे असतात असंही नाही आहे. येत्या लक्षात? किंवा ज्या पद्धतीने तुमचा सब्जेक्ट चेंज होणार तर त्या पद्धतीने तुमच्या ॲन्सरमध्ये पण एक स्लाइट चेंजेस येणार. एक जो वे ऑफ प्रेझेंटेशन असते ॲन्सरचं तर ते स्लाइटली चेंज होणार. आणि या सर्वांमध्ये महत्त्वाचं ठरते ते म्हणजे मग ऑप्शनलचं Answer Writing किंवा ऑप्शनलचे ॲन्सर कसे लिहायचे आहे, त्याचा फॉर्मॅट काय आहे. तर हा जो पार्ट आहे हाच आज आपण या लेक्चरमध्ये समजून घेणार आहे. तर बघा, आता आपले नंबर ऑफ सिरीज सुरू आहेतच रिगार्डिंग Answer Writing. तर बाकी सब्जेक्टचे आन्सर कसे लिहायचे हे तुम्हाला आतापर्यंत लक्षात आलेलंच असणार आणि तेव्हा तुम्हाला हेही समजलं असणार की बघा कॉमन पार्ट काय असतो. तर कॉमन पार्ट असतो म्हणजे आपण याला दोन वेनी ॲन्सर जे आहे तर या ॲन्सरचे आपण दोन महत्त्वाचे मुद्दे करू. बघा, जर तुम्हाला ॲन्सर असणार तर ॲन्सरमध्ये सर्वात महत्त्वाचा मुद्दा येतो ते म्हणजे ॲन्सरचं प्रेझेंटेशन, आणि दुसरा महत्त्वाचा जो मुद्दा आहे तो आहे की तुम्ही लिहिलेला कंटेंट जे आपण लिहितोय ते. हे दोन महत्त्वाचे आहे की तुम्ही तुमचा ॲन्सर प्रेझेंट कशा पद्धतीने करतायत आणि प्रेझेंट करत असताना तुम्ही कंटेंट कुठला देताय, म्हणजे आपण जे म्हणतो ना पॉईंट किंवा जे इन्फॉर्मेशन असते किंवा जे नॉलेज असतो तर ते तुम्ही कसं देत आहे, हे दोन महत्त्वाचे असतात. आता बघा, हे इक्वली इम्पॉर्टंट आहे. म्हणजेच काय की तुम्ही खूपच कंटेंट लिहिला जे तुम्ही खूप पॉईंट लिहिले, तुम्ही खूप इन्फॉर्मेशन लिहिली, तुम्ही फार मोठा डेटा दिला आहे, रिपोर्ट लिहिलेले आहे, हे सर्व तुम्ही दिले, म्हणजे कंटेंट वाईज तुमचा आन्सर परफेक्ट आहे. पण कुठेतरी प्रेझेंटेशन जर का कमी झालं, प्रेझेंटेशन कमी झालं म्हणजे काय की सुटसुटीत उत्तर दिसत नाही आहे किंवा जे 3 पार्ट पाहिजे असते ते नाही आहे किंवा हँडरायटिंग चांगलं नाही आहे, तर ह्यालाही परफेक्ट मार्क मिळणार नाही किंवा अपेक्षित मार्क मिळणार नाही. आणि तुम्ही प्रेझेंट फार व्यवस्थित केलं आहे, म्हणजे एकदम सुटसुटीत आहे आन्सर, हँडरायटिंग तुमचं चांगलं आहे, डायग्राम तुम्ही व्यवस्थित काढलेले आहे आणि पण कंटेंटच नाही आहे, म्हणजे जे महत्त्वाचे मुद्दे आहे किंवा जी इन्फॉर्मेशन तुम्ही द्यायला पाहिजे होती ते जर तुम्ही लिहिलं नाही तरी तुम्हाला अपेक्षित मार्क मिळणार नाही. तर म्हणजेच काय, जे परफेक्ट आन्सर म्हणतो ज्याला, आता परफेक्ट आन्सर म्हणजे काय, तर ज्यामध्ये पूर्णपैकी पूर्ण मार्क्स मिळणार याला आपण परफेक्ट आन्सर म्हणत नाही. कारण डिस्क्रिप्टिव्ह पॅटर्नमध्ये पैकीच्या पैकी मार्क्स मिळवणं हे फार कठीण असते. म्हणजे 10 मार्क्सचा जर का क्वेश्चन असेल तर तुम्हाला 10 पैकी 10 मार्क्स मिळणार याचे चान्सेस फार कमी आहे. पण आपण आपली काय एक आपल्या साईडने आपला काय प्रयत्न असतो की आपल्याला मॅक्झिमम स्कोअर करता आला पाहिजे, म्हणजे 7-8 मार्क्स तरी आपल्याला त्यामधून घेता आले पाहिजे, याला आपण म्हणणार परफेक्ट आन्सर. परफेक्ट आन्सर काय असते, तर परफेक्ट आन्सर हे ब्लेंड असते दोन्ही गोष्टींचं. तुमचं प्रेझेंटेशनही व्यवस्थित पाहिजे आणि सोबतच काय असायला पाहिजे, कंटेंटही असायला पाहिजे, तेव्हा आपण जास्तीत जास्त मार्क्स स्कोअर करू शकतो. येत्या लक्षात? मग आता प्रेझेंटेशनचे मुद्दे कुठले कुठले असते, तर हे आता तुम्हाला बऱ्यापैकी माहीतच असणार की प्रेझेंट कसं करायचं आहे. तर तुम्हाला कुठलाही जो तुमचा आन्सर आहे तर त्यामध्ये कंपल्सरी 3 पार्ट पाहिजेच. कंपल्सरी म्हणते मी तुम्हाला, तुमच्या आन्सरमध्ये इंट्रोडक्शन हा पार्ट असायलाच हवा. त्यानंतर बॉडीमध्ये नेक्स्ट जो असतो तो असतो बॉडी, त्यानंतर कन्क्लुजन. असं फार कमी असते की तुम्ही कन्क्लुजन लिहित नाही आहे किंवा तुम्ही इंट्रोडक्शनच लिहित नाही आहे, तुम्ही डायरेक्टली आन्सरच सुरू केलं, असं करायचं नाही आहे. त्यानंतर ही जी बॉडी आहे तर या बॉडीमध्ये देखील वेगवेगळे सेगमेंट येतात. बघा, आपण बॉडीला आपण फर्दर डिवाइड करू शकतो. जसं एक बेसिक जर सांगायचं झालं, अगदीच बेसिक, तर तुम्ही बॉडीमध्ये पॉझिटिव्ह आणि निगेटिव्ह लिहू शकता, म्हणजे सकारात्मक मुद्दे आणि त्याचेच नकारात्मक साईड, एक जनरल असते ते, एक जनरल फॉर्मॅट. त्यानंतर तुम्ही परत त्याला डिवाइड मग करू शकता ज्या पद्धतीने तुम्हाला क्वेश्चन विचारलेला आहे. तर बॉडीलाही आपल्याला काय करायचं, डिवाइड करायचं आहे. त्यानंतर ॲन्सर पॉईंटमध्ये लिहायचं आहे, डायग्राम व्यवस्थित काढायचा आहे. ते एक जनरल असं प्रेझेंटेशन आपण बघतो. ठीक आहे, तर हे झालं प्रेझेंटेशनचं. त्यानंतर मग येते कंटेंट. कंटेंट म्हणजे काय, तर तुम्ही लिहित काय आहे मुद्दे, सकारात्मक पॉईंट लिहित आहे तर तुम्ही ते कुठले पॉईंट लिहिले, नकारात्मक कुठले लिहिले, मग त्याला बॅकिंग तुम्ही देताय का. बॅकिंग म्हणजे काय, आता बघा सिम्पल आहे. जर का मी माझ्या ॲन्सरमध्ये लिहिलं की सध्या भारतामध्ये भ्रष्टाचार खूप वाढतोय, असं जर का मी एक सिम्पल लिहिलं किंवा भारतीय समाजाची मुख्य समस्या कुठली आहे तर ती आहे वाढता भ्रष्टाचार, असं जर का मी लिहिलं तर मग हे जे वाक्य आहे हे मी कशाच्या बेसिसवर बोलली, तर याला पण बॅकिंग देणं गरजेचं असते. म्हणजेच काय, तर मग मी तिथे असं वाक्य लिहिण्याऐवजी मी काय लिहिणार की XYZ हा रिपोर्ट पब्लिश झालेला आहे किंवा XYZ या आर्टिकलनुसार किंवा या हा जो अहवाल आला किंवा हा डेटा आला किंवा ही वेबसाईट आहे तर यामध्ये आलेल्या, तर आपण एक रिपोर्ट कन्सिडर करू की XYZ हा रिपोर्ट पब्लिश झालेला आहे आणि त्यामध्ये सांगितले आहे की भ्रष्टाचारामध्ये भारताचा एवढा एवढा नंबर आहे किंवा भ्रष्टाचारामध्ये भारत या या स्थानी आहे, इतकं होतं. यावरूनच काय की भारतीय समाजाची प्रमुख समस्या भ्रष्टाचार आहे. असं जेव्हा आपण बॅकिंग देतो तर तेव्हा जे इम्प्रेशन असते आपलं ते एक मॅच्युअर इम्प्रेशन पडते. म्हणजेच काय की तुम्ही बोलताय किंवा तुम्ही उत्तरामध्ये जे लिहितायत तर ते असं वरवर लिहित नाही आहे किंवा हवेत गोष्टी केल्यासारख्या नाही, तर बॅकिंग देत आहे. तर त्यामुळेच काय की तुम्ही लिहिताना जे तुम्ही पॉईंट लिहित आहे तर त्याला सुटेबल असा डेटा असणं, त्यामध्ये रिपोर्ट असणं, वेगवेगळे मेन्शन करणं हे फार गरजेचं असते. येत्या लक्षात? तर हा मुद्दा तुम्हाला आहे. त्यानंतर जे पॉईंट आपण लिहितोय तर वारंवार ते रिपीट नाही झाले पाहिजे किंवा एकच एक मुद्दा फिरून फिरून तुम्ही लिहितायत असंही नसलं पाहिजे, सुटसुटीत तुमचा आन्सर असला पाहिजे. तसा एक नॉर्मल फॉर्मॅट असतो. तर आतापर्यंत आपण यावर बरेचसे लेक्चर कंडक्ट केलेले आहे, तर माझी अशी अपेक्षा आहे की तुम्हाला हे सर्व क्लिअर असणार की एक Answer Writing चा बेसिक फॉर्मॅट काय असतो. ठीक आहे, तर फॉर्मॅटवर आपण जास्त बोलणार नाही आज, प्रेझेंटेशन कंटेंटवरही आपण बोलणार नाही. आजचा आपला जो मेन टॉपिक असणार आहे ज्यावर आपण डिस्कस करणार आहे ते म्हणजे ऑप्शनलचं Answer Writing. त्या लक्षात, optional Subject जो तुम्हाला असतो तर याचं Answer Writing कशा पद्धतीने असायला पाहिजे किंवा याचा आपल्याला प्रॅक्टिस कशा पद्धतीने करायची आहे. मग स्पेसिफिकली आपण कुठल्या ऑप्शनलबद्दल बोलणार आहे, तर मी लेक्चर कंडक्ट करते तर मी Sociology बद्दलच बोलणार. आता म्हणजे आता Sociology चा आपण बघू. पण बघा आता इथे प्रॉब्लेम काय आहे, प्रॉब्लेम नाही म्हणणार आपण, एक कन्फ्युजन काय असते, जनरली आपण घाईघाईमध्ये बघतच नाही की एक्झॅक्ट फॉर्मॅट कसा आहे किंवा क्वेश्चन पेपर कशा पद्धतीने विचारला जातोय. तर आपण त्यावर आज फोकस करू. बघा तुम्हाला एक जनरल फॉर्मॅट दिलेला असतात, आपल्याला GS आहे, मेन्सला आपल्याला काय आहे GS 1, 2, 3 आणि 4 इतके तुम्हाला जनरल स्टडीज आहे. येत्या लक्षात? आता या जनरल स्टडीजचे तुम्हाला काय बघायचे आहे, क्वेश्चन पेपर बघायचे आहे. जर का तुम्ही क्वेश्चन पेपर बघितले असणार तर याचा फॉर्मॅट कसा असतो, तर याचा एक सिम्पल फॉर्मॅट असतो की यामध्ये तुम्हाला किती राहणार, टोटल 20 क्वेश्चन्स राहणार. मग आता 20 क्वेश्चन म्हणजे जे मेन क्वेश्चन आपण कन्सिडर करतो ते. त्यानंतर यामध्येच या 20 क्वेश्चनमध्येच काही सब क्वेश्चन पण असतात. सब क्वेश्चन म्हणजेच काय, तर सपोज आता क्वेश्चन नंबर 1 आहे तर या क्वेश्चन नंबर 1च्या अंडरच तुम्हाला 2 क्वेश्चन विचारले असतील. क्वेश्चन नंबर 1चा ए आणि क्वेश्चन नंबर 1चं बी, असे सब क्वेश्चन. तर हे सगळं इन्क्लूड करून आपण किती कन्सिडर करतो? 20 क्वेश्चन, जे तुम्हाला किती मार्क्सचे असतात? तर काही क्वेश्चन जे असतात ते तुम्हाला 10 मार्क्सचे असतात, काही क्वेश्चन जे असतात ते तुम्हाला 20 मार्क्सचे असतात आणि त्यानुसार तुम्हाला वर्ड लिमिट पण दिली जाते. काही क्वेश्चन हे 150 वर्ड्समध्ये असणार, काही 250 वर्ड्समध्ये असणार आणि त्या अकॉर्डिंग तुम्हाला तुमचं ॲन्सर हे लिहायचं असतं. आता हा जो फॉर्मॅट आहे हा फॉर्मॅट कशाचा झाला? तर हा फॉर्मॅट GSचा झाला. हे तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. कुठले GS? GS 1, GS 2, GS 3 and GS 4 यासाठीच हा फॉर्मॅट आहे. मग आता Optional चं काय? तर बघा, Optional चे तुम्हाला 2 पेपर येणार आहेत, त्या लक्षात, म्हणजे त्याला आपण काय म्हणणार? GS 5 आणि GS 6. आता यामध्ये असणार तुमचं Optional पेपर 1 आणि येणार Optional पेपर 2. आता हे जे दोन पेपर आहेत यांचा फॉर्मॅट वेगळा आहे. वेगळा आहे इन the sense यांचा क्वेश्चन पेपरचा फॉर्मॅटच वेगळा आहे. मग आता हा वेगळा कसा आहे? तर इथं तुम्हाला हे जे कन्व्हेशनल किंवा या GSचा जसा फॉर्मॅट आहे की तुम्हाला 20 क्वेश्चन असणार, सब क्वेश्चन असणार, त्याची वर्ड लिमिट दिलेलं असणार आणि त्या अकॉर्डिंग तुम्हाला आन्सर लिहायचा आहे, असा तो फॉर्मॅट नसतो. Optional चे पेपर फॉर्मॅट हा वेगळा असतो. आता तो वेगळा कसा आहे बघा, मी तुम्हाला सांगते, पण त्यावरच बोलणार आहे. इथे तुम्हाला जनरल 20 क्वेश्चन दिलेले नसणार. Optional चे पेपर कसे असतात? तर तुम्हाला मार्क्स सेमच आहे 250, त्यानंतर तुम्हाला वर्ड लिमिट ही जवळपास सारखी असते. मग चेंजेस काय आहे? तर बघा, जेही Optional चे पेपर आहेत तर त्या Optional पेपरमध्ये Optional चे क्वेश्चन पेपर, आपण कशावर बोलतोय सध्या? क्वेश्चन पेपरवर. Optional चे जे क्वेश्चन पेपर आहे तर या क्वेश्चन पेपरमध्ये तुम्हाला टोटल जे क्वेश्चन आहेत ते 8च दिलेले असतात. म्हणजे टोटल नंबर ऑफ क्वेश्चन किती असणार? तर टोटल नंबर ऑफ क्वेश्चन असणार 8 क्वेश्चन. म्हणजे इथे तुम्हाला 20 क्वेश्चन नाही आहे, इथे किती क्वेश्चन आहे तुम्हाला? 8 क्वेश्चन आहे. या 8 क्वेश्चनपैकी म्हणजे बघा, आता मी जे सांगते ते तुम्हाला लक्ष ठेवा. या 8 क्वेश्चनपैकी बघा क्वेश्चन नंबर 1 येते लक्षात आणि क्वेश्चन नंबर 5 हे जे दोन क्वेश्चन असतात हे क्वेश्चन तुम्हाला कंपल्सरी असतात. कंपल्सरी म्हणजे काय की जसं GSमध्ये, नॉर्मल GSमध्ये आपण काय करू शकतो की आउट ऑफ 20 क्वेश्चन तुम्हाला जेवढे आले तेवढे तुम्ही सॉल्व्ह करू शकता, जे नाही आले ते तुम्ही स्किप देखील करू शकता. असं Optional मध्ये नाही आहे. Optional मध्ये तुम्हाला टोटल क्वेश्चन किती असणार? टोटल क्वेश्चन असणार 8. या 8 क्वेश्चनपैकी बघा, एक मुद्दा मी परत इथं लिहिते, टोटल क्वेश्चन असणार 8. या 8 क्वेश्चनला डिव्हाइड केलेलं असणार 2 सेक्शनमध्ये, म्हणजे सेक्शन ए हा एक सेक्शन असणार आणि असणार सेक्शन बी. मग आता मला सांगा, जर टोटल 8 क्वेश्चन आहे तर सेक्शन ए मध्ये टोटल क्वेश्चन किती झाले? तर आता बघा, स्टार्टिंगचे question number 1 up to question number 4, म्हणजे पहिले जे 4 क्वेश्चन आहे ते कशावर आले? सेक्शन ए मध्ये. त्यानंतर question number 5 to question number 8 हे जे आहे हे क्वेश्चन कशामध्ये आले? तर हे आले सेक्शन बी मध्ये. येते का लक्षात? मी तुम्हाला क्वेश्चन पेपर पण दाखवणार आहे, आधी लक्षात घ्या. आणि आपण हा एकच पेपरबद्दल बोलतोय, दोन पेपर नाही. म्हणजे जे Optional चे जे दोन पेपर असतात, पेपर 1 पेपर 2, ते नाही, एकच पेपर. तर आता बघा, Optional चा जो तुमचा पहिला पेपर आहे, त्यामध्ये टोटल किती क्वेश्चन असणार आहे? 8 क्वेश्चन. हे 8 क्वेश्चन किती सेगमेंटमध्ये डिवाइड केले जाणार आहे? तर ते 2, सेक्शन ए आणि सेक्शन बी. मग 4 क्वेश्चन सेक्शन ए मध्ये, 4 क्वेश्चन सेक्शन बी मध्ये. त्यापैकी या 8 क्वेश्चनपैकी तुम्हाला क्वेश्चन नंबर 1 आणि क्वेश्चन नंबर 5 जो असतो हा कंपल्सरी असतो. कंपल्सरी म्हणजे काय की तुम्हाला तो अटेम्प्ट करायचाच आहे, तो तुम्ही स्किप करू शकत नाही. आता अर्थातच जर तुम्हाला आलंच नाही काही तर मग तुम्ही तर स्किप करणारच आहे, किंवा तुम्हाला वाचून तुम्ही गेले नसणार तर तुम्ही सोडू शकता. अदरवाईज हे काय असतात? मॅन्डेटरी असतात, कंपल्सरी असतात. हे कंपल्सरी झाल्यानंतर मग आणखी तुम्हाला काय असते? तर बघा, हे 2 क्वेश्चन तुम्ही सॉल्व्ह केले, हे 2 क्वेश्चन सॉल्व्ह केल्यानंतर एनी 3 क्वेश्चन म्हणजे उरलेले जे 3 क्वेश्चन आहे ते क्वेश्चन तुम्हाला सिलेक्ट करायचे असतात. आणि हे कसे सिलेक्ट करायचे असतात? तर हे सिलेक्ट करायचे असतात की जेणेकरून एका सेक्शनमधून एक क्वेश्चन कंपल्सरी आलाच पाहिजे. म्हणजेच कसं असते की minimum 1 question from each section. येत्या लक्षात? म्हणजे 3 क्वेश्चन तुम्हाला सिलेक्ट करायचे असते. म्हणजे आता बघा, मी तुम्हाला आणखी स्पेसिफिक वेने सांगते, नाही तर तुम्ही कन्फ्यूज होणार. एक सिम्पल आहे, तुमचा जो पेपर आहे Optional चा तो असा असणार, मी दाखवतेच तुम्हाला. सेक्शन ए, सेक्शन एमध्ये असणार क्वेश्चन नंबर 1, त्यानंतर असणार question number 2, then 3, then 4, done. त्यानंतर म्हणजे हा झाला सेक्शन ए. त्यानंतर तुमचं येणार, हा पेनने लिहिते मी, सेक्शन बी. ठीक आहे. मग सेक्शन बी मध्ये कुठून येणार? तर question number 5, question number 6, question number 7 आणि क्वेश्चन नंबर 8. टोटल 8 क्वेश्चन झाले. आता बघा, यामध्ये सब क्वेश्चन पण असणार. सब क्वेश्चन म्हणजे कसे येणार?
बघा, किंवा हा कलर घेते मी. सब क्वेश्चन कसे असणार, तर आता हा जो क्वेश्चन नंबर 1 आहे तर या क्वेश्चन नंबर 1 मध्ये ए बी सी डी असे सब येणार. आता हे प्रत्येकामध्ये असते, इवन 2 मध्ये पण ए बी सी, 3 मध्ये पण ए बी सी, त्यानंतर 4 मध्ये पण ए बी सी, म्हणजे सब क्वेश्चन हे प्रत्येकाला असणार. त्यानंतर सेम क्वेश्चन नंबर 5 मध्ये पण ए बी सी, म्हणजे जेवढे मल्टिपल क्वेश्चन असतात ते, तर यामध्ये सब क्वेश्चन पण असणार. ठीक आहे. आता हे सब क्वेश्चन झाल्यानंतर तुम्हाला कंपल्सरी कुठले अटेम्प्ट करायचे आहे, तर बघा सेक्शन ए मधला क्वेश्चन नंबर 1. मग क्वेश्चन नंबर 1 म्हणजे काय, तर याच्यामध्ये विचारलेले सर्व सब क्वेश्चन हे तुम्हाला कंपल्सरी सॉल्व्ह करायचेच आहे. येत्या लक्षात. त्यानंतर इथे जो क्वेश्चन नंबर 5 आहे म्हणजे सेक्शन बी चा पहिला क्वेश्चन, हा पण तुम्हाला कसा आहे, हा पण तुम्हाला कंपल्सरी आहे. म्हणजे क्वेश्चन नंबर 5 मध्ये जेवढेही सब क्वेश्चन दिलेले असतील ते पण तुम्हाला काय करायचे आहे, कंपल्सरी अटेम्प्ट करायचं आहे. ठीक आहे. म्हणजे तुम्ही टोटल किती क्वेश्चन सॉल्व्ह केले मग, तर तुम्ही टोटल क्वेश्चन सॉल्व्ह केलेले आहे question number 1 and question number 5 येत आहे विथ सब क्वेश्चन. मग आता हे दोन झाल्यानंतर किती क्वेश्चन उरले तुमचे, तर बघा इथं तुमचं कुठलं कुठलं उरलं आहे, तर बघा 1 2 3 सेक्शन एचे 3 क्वेश्चन आणि 3 आणि 4 5 6 म्हणजे सेक्शन बीचे 3 क्वेश्चन हे तुमचे राहिलेले आहेत सध्या. येत आहे. म्हणजे टोटल किती क्वेश्चन राहिलेले आहेत, तर तुमचे 6 क्वेश्चन आता सॉल्व्ह करायचे राहिलेले आहे दोन्ही सेक्शन मिळून. तर मग तुम्हाला हे 6ही क्वेश्चन सॉल्व्ह करायचे नाही आहे. इथे आता तुम्हाला एक सूट दिलेली आहे, ते म्हणजे कुठली, की हे जे रिमेनिंग 6 क्वेश्चन आहे हे तुम्हाला अटेम्प्ट करायचे नाही आहे, म्हणजे पूर्ण अटेम्प्ट करायचे नाही आहे. तर या 6 क्वेश्चनपैकी म्हणजे out of remaining 6 question, remaining म्हणते मी, रिमेनिंग 6 क्वेश्चन म्हणजे कुठले, तर तुमचे कुठले कुठले राहिले होते बघा, सेक्शन एचे क्वेश्चन नंबर 2 3 4 आणि सेक्शन बीचं क्वेश्चन नंबर 6 7 आणि 8. या रिमेनिंग 6 क्वेश्चनपैकी तुम्हाला कुठलेही 3च क्वेश्चन अटेम्प्ट करायचे आहे, ओनली 3 क्वेश्चन. आता क्वेश्चन आणि सब क्वेश्चनमध्ये कन्फ्यूज व्हायचं नाही, याला सब क्वेश्चन पण असतील, म्हणजे तुम्हाला 3च क्वेश्चन सॉल्व्ह करायचे. बिलकुल गरज नाही आहे की हे पण अटेम्प्ट झाले पाहिजे आणि हे पण अटेम्प्ट झाले पाहिजे. यापैकी किती सॉल्व्ह करायचे आहे, 3. पण आता हे 3 तुम्ही कसे सिलेक्ट करणार मग, म्हणजे तुमच्याकडे चॉईस कसा आहे, तर तुमच्याकडे टोटल क्वेश्चन आहेत 6 आणि त्या 6 पैकी तुम्हाला काय करायचं आहे, कुठलेही 3च क्वेश्चन सॉल्व्ह करायचे आहे. पण मग हे 3 क्वेश्चन तुम्ही कसे सिलेक्ट करणार, तर सिलेक्ट करत असताना तुम्हाला फक्त एकच गोष्ट महत्त्वाची आहे जी तुम्हाला लक्षात ठेवायची आहे, ती म्हणजे की कुठल्याही एका सेक्शनचा एक क्वेश्चन मिनिमम तुम्हाला अटेम्प्ट करायचाच आहे. म्हणजेच काय, तर तुम्ही असं नाही करू शकत की तिन्ही क्वेश्चन तुम्ही सेक्शन एचे सिलेक्ट केले, किंवा तुम्ही असं देखील नाही करू शकत की तिन्ही क्वेश्चन तुम्ही सेक्शन बीचेच सिलेक्ट केले. तुम्हाला सिलेक्ट करत असताना प्रत्येक सेक्शनपैकी एक क्वेश्चन कंपल्सरी तुम्हाला सिलेक्ट करायचा आहे. म्हणजेच काय, तर तुमच्याकडे सिम्पल साध्या भाषेत मी सांगते, सिम्पल तुमच्याकडे हाच ऑप्शन आहे सरळ सरळ, की जर का तुम्ही इथनं दोन क्वेश्चन सिलेक्ट करत असणार, हा आणि हा, तर तुम्हाला एक क्वेश्चन इथनं सिलेक्ट करायचा आहे. येते लक्षात? किंवा Optional असंही आहे की तुम्ही जर का इथनंच दोन क्वेश्चन सिलेक्ट करत असणार, हा आणि हा, तर मग कंपल्सरी तुम्हाला एक क्वेश्चन इथनं सिलेक्ट करायचा आहे. म्हणजेच काय, तर मिनिमम तुम्हाला एक क्वेश्चन एका सेक्शनचा सिलेक्ट करायचाच आहे. म्हणजे तुमच्याकडे ऑप्शन काय असणार आहे, तो ऑप्शन असे असणार आहे की तीन क्वेश्चन तुम्हाला लिहायचे आहे, तर दोन क्वेश्चन एका सेक्शनचे आणि एक क्वेश्चन एका सेक्शनचा, असा तुम्हाला सिलेक्ट करायचा आहे. आणि हा असतो Optional सब्जेक्टचा क्वेश्चन पेपरचा फॉर्मॅट. म्हणजे तुम्हाला असं सिम्पल 20 क्वेश्चन आहेत आणि तेच तुम्हाला सॉल्व्ह करायचे आहे साईड बाय साईड, असं राहत नाही. त्याचा फॉर्मॅट लक्षात आला का तुमचा? तुम्हाला टोटल 8 क्वेश्चन असणार आहे, त्यापैकी पहिला आणि पाचवा क्वेश्चन हा कंपल्सरी असणार आहे आणि उरलेल्या क्वेश्चनपैकी तुम्हाला 3 क्वेश्चन सॉल्व्ह करायचे आहे. पण ते सॉल्व्ह करत असताना, सिलेक्ट करत असताना काय काळजी घ्यायची आहे की एका सेक्शनचा एक ॲटलिस्ट तुम्हाला सिलेक्ट करायचा आहे. तर असे तुम्हाला टोटल 5 क्वेश्चन सॉल्व्ह करायचे असतात Optional चे. तर तुम्हाला पूर्ण पेपर सॉल्व्ह करायची गरज नाही, पण हे सर्व जे क्वेश्चन आहेत त्यांना काय असणार आहे, सब क्वेश्चन असणार आहे. येत आहे लक्षात? तर तुम्हाला वाटलं तर हे तुम्ही काढू शकता. आता मी तुम्हाला एक पेपर फॉर्मॅट दाखवते की पेपर येतो कसा Optional चा. बघा, तर हा UPSCचा पेपर आहे. आता आपल्याला रेफरन्स म्हणून आपण UPSC civil service एक्झामिनेशनचे paper consider करतो. तर हा जो पेपर आहे हा 2024चा, म्हणजे लास्ट इयरमध्ये जो Sociology चा पेपर झालेला आहे तो पेपर आहे. तर याचा आपण फॉर्मॅट बघू. त्यानंतर मी तुम्हाला MPSCचे जे जुने पेपर आहेत राज्यसेवेचे डिस्क्रिप्टिव्ह पॅटर्नचे ते पण एक दाखवते मी. बघा, हा Optional चा पेपर आहे. तर या Optional च्या पेपरमध्ये बघा, इथे तुम्हाला इन्स्ट्रक्शन दिले आहेत. तर या इन्स्ट्रक्शनमध्येच त्यांनी क्लिअरली केलेलं आहे की तुम्हाला टोटल 8 क्वेश्चन असणार आहे. या 8 क्वेश्चनपैकी तुम्हाला अटेम्प्ट किती करायचे आहे, 5 क्वेश्चन. पण हे 5 क्वेश्चन अटेम्प्ट करताना कसे करणार, मी याला झूम करते म्हणजे तुम्हाला व्यवस्थित दिसणार ते. ठीक आहे, बघा टोटल तुम्हाला 8 क्वेश्चन असणार आहे. या 8 क्वेश्चनपैकी तुम्हाला 5 क्वेश्चन सॉल्व्ह करायचे आहेत. 5 क्वेश्चनपैकी क्वेश्चन नंबर इथे दिला आहे बघा, question number 1 and question number 5 हे तुम्हाला कंपल्सरी अटेम्प्ट करायचे आहे आणि रिमेनिंग म्हणजे उरलेले जे आहे त्यापैकी तुम्हाला 3 क्वेश्चन अटेम्प्ट करायचे आहे. पण हे 3 क्वेश्चन अटेम्प्ट करत असताना तुम्हाला कुठली काळजी घ्यायची आहे की choosing at least 1 question from each section, म्हणजे प्रत्येक सेक्शनमध्ये कमीत कमी एक तुमचा सिलेक्ट झाला पाहिजे. येत्या लक्षात? बाकी तुम्हाला मग ह्या जनरल इन्स्ट्रक्शन दिलेले आहेत.
आता बघा, पेपर तुम्हाला कसा राहणार, तर प्रत्येक क्वेश्चन हा तुमचा सेक्शन ए सुरू झाला. या सेक्शन एमध्ये बघा, हा झाला क्वेश्चन नंबर 1 जो कंपल्सरी तुम्हाला अटेम्प्ट करायचा आहे. तर आता बघा, क्वेश्चन नंबर 1 मध्ये सब क्वेश्चन किती दिलेले आहे, ए बी सी डी आणि ई. म्हणजेच काय, तर तुम्हाला हे जे 5 क्वेश्चन आहे हे 5 क्वेश्चन कंपल्सरी सॉल्व करायचे आहेत. येत आहे लक्षात? म्हणजे तुम्हाला ए पण सॉल्व करायचा आहे, बी पण, सी पण, डी पण आणि ई पण. येत आहे. आता हे पाचही क्वेश्चन ॲट अ टाइम तुम्हाला सॉल्व करायचे आहे, तर त्यामुळे यांची लिमिट जी असते ही कमी असते. बघा, 150 वर्ड्स लिमिट आहे आणि मार्क किती आहे, 10 मार्क्स. तर यामधले तुम्हाला जेवढे येणार तेवढे तुम्हाला कंपल्सरी लिहायचेच आहे. ठीक आहे. त्यानंतर मग तुमचा लागणार क्वेश्चन 2. तर बघा, क्वेश्चन 2 मध्ये पण तुम्हाला सब क्वेश्चन दिलेले आहे, ए बी सी 3 सब क्वेश्चन आहे. क्वेश्चन नंबर 3 मध्ये पण सब क्वेश्चन दिलेले आहे ए बी सी आणि क्वेश्चन नंबर 4 इथे पण तुम्हाला सब क्वेश्चन दिलेले आहे ए बी सी. तर यापैकी तुम्हाला कमीत कमी एक क्वेश्चन तर सॉल्व करायचाच आहे. हां, आता बघा, इथे तुम्ही असं नाही करू शकत की क्वेश्चन नंबर 3चे तुम्ही ए आणि बी सॉल्व केला आणि क्वेश्चन नंबर 4चा तुम्ही सी सॉल्व केला, असं नाही. जर तुम्ही क्वेश्चन नंबर 4 सिलेक्ट केला तर याचा अर्थ काय, ए बी आणि सी हे तीनही क्वेश्चन तुम्हाला अटेंड करावेच लागतील. त्यानंतर मग तुमचं सुरू होणार सेक्शन बी. मग आता परत सेक्शन बीचा हा जो क्वेश्चन नंबर 5 आहे तर हा कंपल्सरी आहे. मग हा कंपल्सरी आहे म्हणजेच काय, तर याचे पण बघा परत तुम्हाला 5 सब क्वेश्चन येणार, ए बी सी डी आणि ई. मग हे पाचही क्वेश्चन तुम्हाला कंपल्सरी अटेंड करायचे आहे. आणि त्यानंतर मग जे राहिलेले क्वेश्चन आहे, परत क्वेश्चन नंबर 6मध्ये 3 क्वेश्चन ए बी सी, त्यानंतर क्वेश्चन नंबर 7मध्ये पण 3 क्वेश्चन ए बी सी आणि क्वेश्चन नंबर 8मध्ये पण 3 क्वेश्चन आहे ए बी सी. तर यापैकी तुम्हाला मग ॲटलिस्ट 1 तरी तुम्हाला सिलेक्ट करायचा आहे. तर अशा पद्धतीचा फॉर्मॅट असतो Optional पेपरचा. तर मग आता Optional पेपरचा फॉर्मॅट असा आहे, तर त्यामुळे आपल्याला Answer Writing ची प्रॅक्टिस पण तशी पद्धतीची करायची असते किंवा ते सिलेक्शन पण तुम्हाला तशा पद्धतीचं करायचं असते. मग यामध्ये महत्त्वाचं ठरते ते म्हणजे टाईम मॅनेजमेंट. कारण जेव्हा आपल्याकडे ऑप्शन नसतात किंवा जेव्हा आपल्याकडे चॉईस नसतो तेव्हा आपण पटकन पटकन सॉल्व करतो. पण इथे गोंधळ काय असते की बऱ्याचदा काय होते की आपल्याला सर्वच क्वेश्चन येत असतात थोडे थोडे. एक जनरल असते ना की याचं थोडं फार येते मला, याचं थोडं फार येते. मग अशा वेळेस कुठला सिलेक्ट करायचा यामध्ये आपला फार वेळ जातो. एक तर हा आहे, म्हणजे आपलं कन्फ्युजन असते तेव्हा की सेक्शन एचे मी 2 सॉल्व करू की सेक्शन बीचे मी 2 सॉल्व करायला पाहिजे, मग मी या तीनपैकी एक्झॅक्टली कुठला सॉल्व करायला पाहिजे किंवा सिलेक्ट करायला पाहिजे, हे थोडं कन्फ्युजिंग असते. आणि कन्फ्युजिंग असल्यामुळेच इथे टाईम मॅनेजमेंट जे असते हा फॅक्टर खूप क्रुशियल रोल फॉलो करतो. कारण आपला जास्तीत जास्त वेळ त्यामध्येच जाते की मी हा क्वेश्चन सिलेक्ट करू की मी हा क्वेश्चन सिलेक्ट करू.
तर हा टाईम मॅनेजमेंटचा एक फॅक्टर Optional मध्ये फार महत्त्वाचा असतो, तर त्या वेनी आपल्याला ते लिहायचे असते. तर आज बघा, आज मी तुम्हाला कुठला ॲन्सर लिहून दाखवणार नाही आहे. आधी मी तुम्हाला एक जनरल हेच दिलं फॉर्मॅट की पेपर कसा असतो, क्वेश्चन पेपर Optional चा, Optional Subject चा, तर हे तुमच्या लक्षात आलं. बघा, आपण वन बाय वन जातोय, स्टेप बाय स्टेप. आपण लास्ट लेक्चरमध्ये बघितलं की तुमचा सिलेबस कसा असणार आहे, त्याचं आपण डिकोडिंग केलं. तर त्यामध्ये मी तुम्हाला सांगितलं की कशा वेनी Sociology जो सब्जेक्ट आहे तर त्याचा सिलेबस कसा आहे, अभ्यास कसा करायचा आहे. त्यानंतर आज आपण बघितलं की ओव्हरऑल Optional चा क्वेश्चन पेपर कशा पद्धतीने येणार आहे. आता इथनं जो नेक्स्ट लेक्चर आपण कंडक्ट करू तर त्यामध्ये मग आपण Answer Writing वर फोकस करू, म्हणजे एक टॉपिक असणार आणि त्याचा ॲन्सर आपण लिहून बघणार. ठीक आहे, तर अशा वेनी आपली ही सिरीज चालणार. आणि बघा, सोबतच Sociology Optional कोर्स देखील आपल्या अकॅडमीमध्ये आपण सुरू केलेला आहे. Sociology Optional सुरू झालेला आहे. तर तुम्हाला त्याबद्दल कुठली क्युरीज असणार किंवा माहिती पाहिजे असणार तर तुम्ही अकॅडमीशी कॉन्टॅक्ट करा. आणि आपल्या आजच्या लेक्चरबद्दल तुम्हाला काही डाऊट असतील तर तुम्ही कमेंटमध्ये मला नक्की सांगा. Thank you.